कोल्हापूर जिल्ह्यात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत. याच अभियानाचा एक भाग म्हणून चौके इथल्या विद्यालयात आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थिनींसाठी वैयक्तिक स्वच्छता आणि एच पी व्ही लसीकरण याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत चौके इथल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आरोग्यविषयक कार्यक्रम पार पडला. या अभियानाचा उद्देश नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांचं जीवनमान उंचावणं हा आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस एम खडके होते. डी आर नलवडे यांनी प्रास्ताविक केलं. धामोड आणि चौके इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समुदाय आरोग्य अधिकारी करिश्मा कांबळे यांनी विद्यार्थिनींना वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व आणि एच पी व्ही लसीकरणाबाबतची माहिती दिली आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागात आरोग्य जनजागृती पोहोचत असून शासनाच्या अभियानाला स्थानिक स्तरावर सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसतोय. यावेळी P S Kuple, N N Patil, Jyoti Dhamodkar यांच्यासह सर्व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, आशा स्वयंसेविका, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अरविंद पाटील यांनी आभार मानले.